दरवाजाच्या आतून मंद आवाज येत होता, थांब ना, अजून थोडा वेळ करूया. पण जेव्हा पोलिसांनी दरवाजा तोडला तेव्हा बेडवर रक्ताचं डबकं साचलेलं दिसलं आणि ती स्त्री गायब होती. मित्रांनो, नाशिकच्या कॉलेज रोडवरील एका आलिशान फ्लॅटमध्ये रिया राहायची. वय पंचवीस, सौंदर्याने मोहक, पण तिचं आयुष्य गुप्त वासनेच्या जाळ्यात अडकलेलं होतं. ती एका श्रीमंत व्यापाऱ्याची गर्लफ्रेंड होती. रमेश, वय अठ्ठेचाळीस, पत्नीपासून दुरावलेला पण पैशात बुडालेला. रियासाठी रमेश काहीही करायला तयार होता. सोनं, कार, घर. पण रियाचं लक्ष आता पैशापेक्षा मोठ्या गोष्टीकडे वळलं होतं, स्वातंत्र्य आणि बदला. एका रात्री दोघंही त्या फ्लॅटमध्ये भेटले. मेणबत्त्याच्या प्रकाशात संगीत वाजत होतं, वाईनच्या बाटल्या उघडल्या होत्या आणि हवा वासनांनी भरली होती. पण त्या रात्रीचा शेवट शरीरसंबंधाने नाही, तर मृत्यूने झाला. मित्रांनो, सकाळी शेजाऱ्यांनी पोलिसांना कॉल केला. आतून कुजक्या वासाने सगळं भरलं होतं. जेव्हा दरवाजा उघडला, रमेशचा मृतदेह बेडवर निर्वस्त्र अवस्थेत सापडला. त्याच्या गळ्याभोवती साडीच्या ओढणीचा फास, पण रिया मात्र गायब होती. मोबाईल बंद, काहीच पत्ता नाही. सी सी टी व्हीमध्ये ती शेवटची दिसली, हसत बाहेर पडताना. त्या रात्री खरं काय झालं होतं? पोलिसांनी शोध घेतला आणि समोर आलं एक धक्कादायक सत्य. रियाचं नाव मुळी रिया नव्हतंच. ती एका जुन्या खुनाच्या केसची साक्षीदार होती, जिनं स्वतःची ओळख बदलली होती आणि रमेश त्या खुनामागचा मूळ गुन्हेगार होता. ती फक्त शरीर संबंधासाठी नाही, तर न्याय आणि बदला घेण्यासाठी त्याच्या आयुष्यात आली होती. रमेश मरण्याआधी फक्त एकच वाक्य लिहून गेला होता.
ती माझ्याबरोबर प्रेम करत नव्हती, ती फक्त तिचा बदला घेण्यासाठी माझ्यासोबत संबंध ठेवत होती.
मित्रांनो, ही घटना इथेच संपली नाही, कारण रिया आजही गायब आहे आणि नाशिकमध्ये प्रत्येक महिन्यांनी एखाद्या श्रीमंत पुरुषाचा भयानक शरीरसंबंधानंतरचा मृत्यू नोंदवला जातो. मित्रांनो, या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.